तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मजेतच राहायला हवं आहे. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरील आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, हातात तुम्ही बादले बघू शकता, तर समजलं असेल, जे गावचे आहेत त्यांना समजलंच असेल. तर आपण गावी म्हणजे पावसाळा संपल्याच्यानंतर बादली घेऊन नदीवरती गाडी धुवायला जायचो. तर आपण पण आज इकडे जाणार आहोत. मी आता dombivli मध्ये आहे, बघू शकता बाहेर सगळी पार्किंग आहे आणि आतमध्ये चाल सिस्टीम आहे, तिथे रूम आहे आपली. तर पार्किंगमध्ये आपली गाडी आहे. चला मग गाडी काढूया आणि निघूया, तुम्हाला मी दाखवतो. तर मंडळी, <clears throat> इथे गाडी आहे आपली, म्हणजे पार्किंग अशी आहे इकडे, म्हणजे चाल सिस्टीमला अशी पार्किंग असते, कोणी कुठेही लावतो गाडी. तर मी गाडी लावली इथे, गाडीवरती कवर वगैरे टाकला आहे. तर मग चला कवर काढूया आणि जाऊया पुढे. तर मंडळी, फायनली कवर काढून झालं आहे. आता बादली ठेवायचं टेन्शन आहे. तर बघू आता पहिल्यांदा चावी लावूया गाडीला. चावी लावले, आता बादली बांधतो इथे पाठीमागे. तर मंडळी, मी बादली बांधले, बघू शकता. आम्ही गावी पण जायचो ना आंघोळीला वगैरे, तेव्हा गाडी पण धुवायचो, तेव्हा पण आम्ही अशीच बादली घेऊन जायचो बांधून. तर आता झालं आहे, आता आपण निघूया इथून. चला मग पुढे भेटू. तर मंडळी, रोडला भरपूर खड्डे आहेत, त्यामुळे आणि बाजूला बघू शकता तुम्ही काम पण चालू आहे, त्याच्यामुळे थोडं लेट झालं. आणि बाजूला बघू शकता तुम्ही हिरवगार एकदम वातावरण आणि आजूबाजूला कंस्ट्रक्शन चालू आहे. तर मंडळी, रोड पूर्णपणे एकदम खराब आहे, तुम्ही बघू शकता एकदम, म्हणजे इकडे मोठे डंपर वगैरे ट्रॅक्टर येऊन सगळा रोड पूर्णपणे खराब झाला आहे. तर आता तर ठीक आहे, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पूर्णपणे चिखल असतो, तेव्हा तर चालायचे पण प्रॉब्लेम असतात.
तर मंडळी बघू शकता, हा एक तलाव आहे. आमच्या इकडे गावाला कोरी म्हणतात. म्हणजे इथून आहे ना सगळं कातल वगैरे काढलं जातं, म्हणजे कुठे बारीक म्हणजे सिमेंटचं गिरीट वगैरे बनवायला, खडी वगैरे बनवायला असं कातल काढले जातं तिथे. मग नंतर पावसाच्या पाण्याने असं आहे, म्हणजे पाणी साठलं जातं. तसेच इकडे बघू शकता, इकडे एक आहे असे, इकडे पाच सहा असे आहेत. थोडक्यात इकडे तलाव बोलतात, असे पाच सहा तलाव आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एकदम वातावरण बघू शकता तुम्ही, जस्ट पावसाळा संपला आहे आणि इकडे सगळं कन्स्ट्रक्शन चालू आहे, इमारती वगैरे. तर आपण आलो आहोत आता इथे, तुम्हाला पाणी दाखवतो. आणि इकडे गणपती पण विसर्जन केले जातात या तलावामध्ये. आणि दुसरं सांगायचं म्हणजे पाणी पण एवढं पण खराब नाही आहे, तर गाडी वगैरे धुवू शकतो. आणि काही लोक इकडे आंघोळीला पण येतात, म्हणजे कधी कधी पाणी वगैरे नाही आला तर लोक आंघोळीला पण येतात. तर मंडळी कसं वाटतंय, मजेत ना? तर मंडळी 2-3 दिवस घरी होतो, एकदम म्हणजे खूप बोर झालेलो मी घरी. तर बोललो कुठेतरी जाऊया आणि एक छोटीशी काही ना काहीतरी छोटीशी एक व्हिडिओ बनवूया. तर त्यासाठीच मी आलो एक गाडी धुवायला. आपली गाडी पण धुवायची होती, 2 हप्ते झाले धुतली नव्हती, तर गाडी पण धुवायची होती. तर मग आलोय मी इकडे तळ्यावरती. आणि मी गाडी मोस्टली इथेच धुतो, म्हणजे वॉशिंग करायला तर 70-80 रुपये जातात, परत वेळ पण जातो तेवढा. तर बोललो आपण स्वतःच धुवू गाडी. तर मी इथे गाडी धुवायला आलोय. पाठच्या संडेलाच मी येऊन गेलेलो. तर बोललो 2-3 दिवस घरी एकदम खूप बोर झालेलं मला. मग मी बोललो चला जाऊन येऊया आणि एक छोटीशी व्हिडिओही बनवूया, म्हणजे कोण आसपास इकडचं वगैरे असेल तर येऊन तो गाडी धुवू शकतो. इकडे फोर व्हीलर पण येतात, म्हणजे जागा तुम्ही बघू शकता, जागा वगैरे आहे, फोर व्हीलर वगैरे पण येतात. आणि इकडे 2-3 तलाव आहेत, त्याच्यामुळे लोक भरपूर येतात इकडे. आणि आज तर कोण नाही इकडे. आणि संडेचा मोस्ट ऑफ पब्लिक इकडे पोहायला वगैरे स्विमिंग करायला येतं. आणि कोण काय एवढं काय इकडे काय बोलत नाही गाडी धुताना वगैरे. तर <clears throat> मी पण आलो आहे आज. आणि मंडळी आम्ही जेव्हा गावी असायचो ना तेव्हा असं म्हणजे संडेचं वगैरे आम्ही पोहायला जायचो, म्हणजे आमच्या गावात इकडे तिकडे कुठल्या नदीवरती, कुठल्या तलावावरती, ओढ्यावरती असं आंघोळीला जायचो. तेव्हा पण आम्ही अशीच बादली वगैरे घेऊन जायचो बांधून वगैरे, आंघोळी पण करायचो आणि गाडी पण धुवायचो. ती फील आता काय एवढी येत नाही, कारण त्यावेळी आमची म्हणजे पोरं असायची गावात आणि त्यावेळी मे महिना वगैरे असला ना की गावाला खूप पोरं असतात, त्यामुळे एन्जॉय अजून येते. आणि इकडे आता मी बघू शकता मी एकटाच आहे. आता एकटा गाडी धुणार की व्हिडिओ बनवणार, तर कमेंट करून तुम्हीच सांगा. तरी पण मी एक छोटी ना छोटीशी एक व्हिडिओ बनवतोय. कोण इथला जवळचा असेल तर dombivliमध्ये आहे. dombivliमध्ये निलजे गावात रोड जातो, इकडून रोड जातो निलजे गावात, असा तिथून एक आतमध्ये यायला आहे. तुम्ही बिल्डिंग बघू शकता, बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, तिथून आतमध्ये यायला एक रोड आहे, तर तिकडेच आहे. तर कोण असेल तर तुम्ही पण नक्की या, गाडी वगैरे धुवून घ्या फ्रीमध्ये. कारण बाहेर गेलात तर पैसा लागतोच, नाही पैशाशिवाय काहीच होत नाही, तर तुम्हाला पण माहिती आहे. तर free of cost आहे, तुम्ही गाडी धुवू शकता. आणि मंडळी, गाडी आमची आहे ना चालीजवळ पार्किंग आहे, म्हणजे अशी बाहेर अशी एक जागा आहे, तिथे आम्ही गाडी पार्क करतो. पाऊस पडला ना की खूप चिखल होऊन जातो, खूप चिखल होऊन जातो. तर गाडी तिथेच म्हणजे टर्न वगैरे लावताना, पार्किंग वगैरे करताना तिथेच घाण होऊन जाते. तर पार्किंगची एवढी व्यवस्था नाही आहे, म्हणून 1-2 हप्त्याने आम्हाला गाडी धुवावीच लागते, नाहीतर आणि मुंबईचं हवामान असं आहे की गाडीला सूट पण होत नाही. तर खारं हवामान जास्त आहे इकडे, त्यामुळे गाडीला हवामान सूट पण होत नाही, रस्ट वगैरे लगेच पकडते. तर चला मग गावी गावी पण आम्ही असंच जायचो, गाडी वगैरे धुवायचो, खूप एन्जॉय करायचो. आता मुंबईला परिस्थितीनुसार सगळ्यांनाच बदलावं लागतं. जॉब आला, जबाबदारी आली की सगळंच बदलावं लागतं. तर मग मुंबईला शिफ्ट झालो, मग आता हे सगळं करावंच लागतात. कुठे दोन पैसे वाचतील ह्याच्याकडेच मुंबईकर सगळं बघित असतो. आणि मित्रांनो, गणपती होऊन आता एक मोस्टली एक हप्ता झाला आहे, तरी पण मन आपलं काही एवढं लागत नाही. पण काय करणार, तर मन तर लावून घ्यावंच लागणार. आता परत नवरात्र येते, तेव्हा पण दसऱ्याला गावी जायचं आहे, त्याचा पण मी एक व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेन. तर मी तो व्हिडिओ बनवला की पोस्ट करेन नक्की. तर मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. चला मग गाडी धुवूया आपण. मंडळी, फायनली गाडी धुवून झाली आपली, जास्त घाण नव्हती झाली. तर थोडा चिखल वगैरे लागलेला टायरला वगैरे, थोडा धूळ वगैरे बसलेली, तर पाणी वगैरे मारला आहे. तर मग आता जाऊया घरी. आणि मंडळी, मी व्हिडिओ इथंच संपवतोय. रस्ता खूप खराब आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि त्याच्यामुळे गाडी म्हणजे चालवायला पण जमत नाही, म्हणजे एका हाताने मोबाईल पकडून एका हाताने गाडी चालवायला जमत नाही. खड्डे वगैरे मोठे आहेत, दगडे वगैरे आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ एकदम परफेक्ट शूट करायला जमत नाही. तर मी मंडळी व्हिडिओ इथेच एंड करतो. तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती प्रथमच भेट देत असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये काय कमी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती नक्की रिप्लाय द्यायचा प्रयत्न करू. तर मंडळी, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.